लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
केळापूर तालुक्यातील वारा येथे अवैध ऐंशी ब्रास डब्बर साठा जप्त. महसूल विभागाची धडक कारवाई. अवैध ऐंशी ब्रास डब्बर साठा जप्त. यवतमाळच्या केळापूर तालुक्यातील वारा येथे अवैध रेती तस्करी, वाहतूक, विक्रीवर आळा घालण्यासाठी महसूल विभागाने धडक मोहीम हाती घेतली आहे. यासाठी महसूल विभागाने भरारी पथकाची स्थापना करण्यात आली असून रेती तस्करी आणि वाहतूकवर विविध ठिकाणी छापे टाकत कारवाई केली आहे. याविषयी गोपनीय माहितीनुसार केळापूर तालुक्यातील वारा येथील भारत प्रल्हाद गेडाम यांच्या मालकीचा गट नंबर दोन या शेतजमिनीमध्ये ऐंशी ब्रास डब्बर अवैध उत्खनन करून वाहतूक करून साठा केल्यामुळे पंचनामा करण्यात आला असून सदर साठ्याबाबत परवाना मागितला असता त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचा परवाना सादर केला नाही. त्यामुळे अक्षय कुमार भारत गेडाम यांच्यावर सदरचा पंचनामा, जप्तीनामा व सुपूर्तनामा करून ऐंशी ब्रास डब्बर साठा जप्त करून कायदेशीर कारवाई केली असल्याचे तहसील विभागाचे मंडळ अधिकारी चालबर्डी सी पी भोयर व तलाठी बी एम जीवतोडे व कर्मचारी यांनी सांगितलं. या अवैध ऐंशी ब्रास डब्बर साठ्याबद्दल कारवाई करून अकरा दिवस उलटूनही गेले तरीही महसूल विभागाने कोणतेही पावले उचललेली दिसून येत नाहीत, अशी सर्वत्र चर्चा होत आहे. रिपब्लिकन वार्ता न्यूज महाराष्ट्रासाठी केळापूर प्रतिनिधी हनुमान लसंते, यवतमाळ.